दर्यापूर शहरातील येवदा येथे गेल्या कित्येक वर्षापासून झेंडवाई उत्सव साजरा करण्यात येतो. अनेक गावांमधून झपाट्याने लुप्त होणारा हा उत्सव गुरांच्या पूजनासाठी ओळखला जातो. झेंडवाई हा सण पारंपरिक शेती संस्कृतीचा एक अभिन्न अंग आहे. पशुपालकांची गुरे चरण्यासाठी नेणाऱ्या गुराखांच्या वर्षभराच्या सेवेची कृतज्ञता व्यक्त करणारा उत्सव झेंडवाई उत्साहात साजरा करण्यात आला. हा उत्सव दरवर्षी पाडव्याच्या पहाटे साजरा करण्यात येतो. झेंडवाई उत्सव म्हणजे गुराख्यांनी पशुपालकाकडून बिदागी मागण्यासाठी त्यांच्या घरी जाणे होय. बिदागी मागण्यासाठी गुराखी एकटा जात नाही, तर तो आपल्यासोबत एक पालखी घेऊन जातो. ही पालखी नदीतील गवत, लवाड्यांपासून तयार करण्यात येते. या पालखीला झेंडूच्या फुलांनी सजवले जाते. त्यामुळे या पालखीला झेंडवाई असे संबोधले जाते. या पालखीत श्रीकृष्णाची प्रतिमा असते. झेंडवाईसोबत गुराखी, दोन वाजंत्री, एक गायक आणि महिलेच्या वेशातील एक पुरुष, ज्याला गवळण असे म्हणतात, असा लवाजमा पाडव्याच्या दिवशी पहाटे गोठाणावर गोळा होऊन झेंडवाईची गवळणींच्या हस्ते पूजा करून गाय गुराख्यांवर आधारित असलेली लोकगीते व गोधनाची श्रीमंती, आरोग्य व पुराणातील असलेल्या त्यांच्या संबंधावरील लोकगीते वाद्यांच्या गजरात ही मिरवणूक परिसरातील पशुपालकांच्या दारावर जाते. यावेळी गुराख्यांना धान्य, कपडे व बिदागे पशुपालक देतात. या उत्सवात सुनील दुतोंडे हे मुख्य गुराखी होते. गवळणीची वेशभूषा अकोला येथील गोली गवई तर वाद्यवादक गजानन गवई, दादाराव दर्डे, अर्जुन वाघ, दादाराव वाघपांजर, रोहित सरकटे, रोहित शेजव, शुभम इंगळे, अभय दुतोंडे हे होते. महिलेच्या वेशातील पुरुष गवळण कृष्णाच्या लीलाकथन करणारी गाणी आणि विविध गवळणी गाते, तसेच या गाण्यांवर नृत्य करते. हे नृत्य पाहण्यासाठी ग्रामस्थ गर्दी करतात आणि ते सुद्धा रोख बिदागी यावेळी देतात. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.